2026 या नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. यावर्षी मला नवीन काहीतरी सुरू करायचं आहे, त्याच्यामुळे मी बाप्पांच्या दर्शनानं या वर्षाची सुरुवात केली आणि ती नवीन गोष्ट आहे आपल्या या पेजवरती पोस्ट होणाऱ्या कंटेंटविषयी. पुण्याची हवा हे पेज सुरू करून आपल्याला जेमतेम 5 ते 6च महिने झाले असतील. या 6 महिन्याच्या कालावधीत तब्बल 6,500 फॉलोअर्स देखील झाले व पेजवरील कंटेंटला चांगले व्ह्यूज देखील मिळाले. परंतु या कंटेंटमधून लोकांचा जो फायदा व्हायला हवा तो होत नाहीये हे मला जाणवलं आणि म्हणूनच या कंटेंटमध्ये थोडासा बदल करणं गरजेचं आहे असं मला वाटलं. आणि त्याच्यामुळे इथून पुढे आपण आपल्या पेजवरती आपल्या आसपास जे घडणारे छोटे छोटे बदल आहेत किंवा जे छोटे छोटे बिझनेसेस चालतात यांच्यामधल्या पॉझिटिव्ह गोष्टी कोणकोणत्या आहेत याच्याविषयीच्या गोष्टी पोस्ट करणार आहोत. या कंटेंटमधून तुम्हाला चांगल्या बिझनेसेसबद्दलची माहिती तर मिळेलच, त्याच्यासोबत याच्यातून तुम्ही स्वतः देखील एखादा व्यवसाय करत असाल तर त्यामध्ये देखील फायदा होईल. मित्रांनो, या पेजला तुम्ही आतापर्यंत खूप चांगला सपोर्ट केला, असाच सपोर्ट तुमचा मला राहील याच्यात शंका नाही आहे. तर 2026 या वर्षामध्ये आपण सर्वजण मिळून पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करूया आणि तुम्हाला पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुखाचं, समाधानाचं आणि समृद्धीचं जावो.